हा आहे अरुण. अरुण आहे ना, म्हणजे माझ्या शेजारीच राहतो. अं, मी जेव्हा दुबईला गेलेलो तेव्हा शाळामध्ये होता आणि आता आठ वर्षापासून ब आठ वर्षानंतर मी बघतोय तर आता माझ्यापेक्षा हाईटनं पण मोठा झाला तो. तर आता याला यायचं आहे दुबईला आणि याला मी घेऊन जाणार आहे दुबईला. परंतु रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा. जर आवडलं ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. बॅकग्राऊंड बघून तुम्हाला वाटलंच असेल हा व्हिडिओ कुठला आहे. हा व्हिडिओ मुंबईमधनं बनवतो मी. चार तारखेपर्यंत आहे मी भारतामध्ये, नंतर मी जाणार आहे. माझी सुट्टी संपते संपणार आहे. कंपनीला मेल वगैरे करून बघितलेला मी, जर मला जर सुट्टी मिळाली तर मी दहा ते पंधरा दिवस आणखी इथे राहील. जरा घरामध्ये काम चालवतो, मी खूप बिझी होतो, तुम्हाला माहीतच आहे. आपले महाराष्ट्रीयन मुलं काहीतरी कामाला लागावे. इकडे ते काही काम करत नाही आहे. इकडे बस त्यांना काम येऊ, इकडे जर ते लोक काम करतात तर त्यांना मिळतं फक्त दहा हजार पंधरा हजार रुपये एवढे यांना मिळतात. तर माझा एक प्रयत्न आहे आणि पहिल्यापासूनच मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आलेलो आहे की तुम्ही जे जर तुम्हाला शक्य असेल तर इकडे काम करा, जर शक्य नसेल तर तुम्ही बाहेरच्या देशामध्ये जाऊन काम करू शकता. जर कोणाला इंटरेस्ट असेल कोणाला दुबईला येण्यासाठी तर मला नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही कळवत जा. माझ्याकडनं काय मदत होती ना मी तुम्हाला मदत करतो. पैशानं मदत नाही करू शकत मी, फक्त मी तुम्हाला मार्गदर्शन, तुम्हाला मी पूर्ण माहिती सांगू शकतो. हा आहे अरुण. अरुण जो आहे ना माझ्या शेजारी राहायचा. मी दुबईला जायच्या अगोदर ना, म्हणजे आज आजपासनं आठ वर्षा अगोदर मी दुबईला गेलेलो तेव्हा हा श- शाळामध्ये होता आणि आता त्याचं शिक्षण झालं पूर्ण. तिची आई मला बोलते की माझ्या मुलाला दुबईला घेऊन जा. तर याला मी आता नेणार आहे दुबईला माझ्यासोबत. तर याचं चालू आहे पहिला प्रोसेस पासपोर्ट. मी याला नेणार आहे दुबईला. मी म्हणत असतो ना की ज्यांना ज्यांना कोणाला यायचं असेल ना दुबईला, मला कळवा कमेंटमध्ये. मी पैशानं मदत करू शकत नाही, मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगू शकतो. जर माझ्या कंपनीमध्ये जर फ्रीमध्ये मध्ये मोफतमध्ये जर वॅकन्सी असली तर मी घेऊन जाऊ शकतो तुम्हाला पण, तुम्हा सर्वांना पण, मला पण. अरुण आता रेडी झालेला आहे. अरुणसारखे मला आणखी खूप मुलं लागतात जे काही इकडे कोणी काम करत नाही आहे, कोणी कोणाला काही व्यसन असलं तर त्याने दुबई किंवा बाहेरच्या देशात जावा. बाहेरच्या देशामध्ये गेलं ना तर थोडं शिकायला भरपूर मिळतं. तर अरुण अरुण आता बनवतोय पासपोर्ट. सगळ्यात अगोदर लागतं पासपोर्ट.
येस.
जसं तुझं पासपोर्ट बनेल, किती पैसे सांगितलेत पासपोर्टला?
दोन हजार पाचशे.
दोन हजार पाचशे रुपये. डॉक्युमेंट्स काय काय सांगितले सांग पासपोर्टसाठी.
आधार कार्ड, पॅन कार्ड आणि दोन फोटो.
दोन फोटो आणि अडीच हजार रुपये.
बस.
पासपोर्ट एका महिन्याच्या आतमध्ये येतं, सांगितलं ना तुला?
हां, एक महिन्याच्या आतमध्ये येतं बोलले.
एका महिन्याच्या आतमध्ये पासपोर्ट येईल. पासपोर्ट आल्यावरती पासपोर्टचा फोटो मला पाठवायचा, पी डी एफ करून पी डी एफ करून मला पाठवायचा.
ओके. हां.
जे काही काम मिळेल करशील तिकडे.
हां, करेल. जे काय असेल ते करेल.
हां, जे काही म्हणजे असं नाही की तू म्हणणार अरे सकाळी तिकडे सकाळी उठावं लागतं पाच वाजता.
ओके.
तुला आता इकडे सव इकडली सवय किती की तू कितीला उठतो खरं सांग?
इथं सध्या तर आता मी अकरा बारापर्यंत, कारण की सध्या स सध्या कामाला नाही सध्या म्हणून.
अकरा बारा वाजता. वा शब्बास. अकरा बारा वाजला, अकरा बारा वाजता उठणार आहे.
जे खरं आहे ते आहे.
हां, आता याच्यानंतर आता जेव्हा तू पासपोर्ट आता तयारी केलीस ना पासपोर्ट काढण्याची, तुला एक या दीड महिन्यामध्ये तू दुबईला पोहोचशील माझ्याजवळ, ठीक आहे.
ओके.
आता काय करायचं, तुला सवय बदलायची तुझी.
हां.
एक तर तोंडात शिव्या नाही आल्या पाहिजे, ठीक आहे, बिलकुल नाही.
बिलकुल नाही.
चांगलं प्रोफेशनल राहायचं, भांडणं वगैरे कोणासोबत करायचे नाही.
अकरा वाजता नाही उठायचं, प्रयत्न करायचा सहा वाजता सात वाजता सकाळी सकाळी उठायचं.
हां.
नंतर तू तिकडे दुबईला आलास ना, तुला ती सवय लागेल तिकडे.
येस येस. हां.
त्याच्यानंतर जेवण वगैरे बनवता येतं का?
हां, येतं, जेवण वगैरे बनवता येतं.
सगळं जेवण जेवण स्वयंपाक सगळं आलं पाहिजे. हां, कपडे धुता येतात हातानं?
येस. येस.
कपडे वगैरे हातानं आपले आपले धुवा लागतात तिकडं. जेवण आपलं आपल्या हातानं करावं लागतं. बाहेर मग आपण जर बाहेर जेवलो ना हॉटेलमध्ये, ते आपल्याला परवडणार नाही, म्हणजे अर्धी पगार आपली त्या हॉटेलमध्येच जाईल.
हां, त्याच्यातच जाईल.
त्याच्यापेक्षा आपण इकडं बघितलं ना कसे यू पी बिहारचे लोकं कसे बनवतात बघितलं ना.
हां, बरोबर.
कामाला जायचं सकाळी, आपलं टिफिन भरायची, जेवण बनवायचं, टिफिन पॅक करायची आणि कामाला निघायचं. भांडणं वगैरे तिकडं काय करायचे नाहीत, सुट्टी मारायची नाही, अजिबात सुट्टी मारायची नाही.
हां.
आजारी असला तर कंपनी तुला सुट्टी देईल, तुला महिन्याच्या महिन्याला कंपनी पगार देईल.
ओके.
आता मला हे बघू दे की तू कुठल्या कामामध्ये म्हणजे तुझं मी करू शकतो. याच्यामध्ये तुला पैसे वगैरे काय लागत नाही, ठीक आहे.
ओके.
फक्त तुला तुझी बॅग भरायची आहे आणि फक्त तुला एअरपोर्टला यायचं आहे.
आणि येस.
तिकडं आल्यानंतर कंपनी तो कंपनी गाडी वगैरे तुला पाठवल तिकडं. कंपनीचा रूम असतो, कंपनीची गाडी असते जाण्या येण्यासाठी. आणखी काय पाहिजे? वेळेवरती पैसे आहेत. आणखी काय पाहिजे?
आणखी काय नाही, बस तेवढंच.
इथं इथं काम करत इथं तू काम करतो, तुला किती पैसे मिळतात?
बेसिक नीड. बारा ते पंधरा हजार.
बारा ते पंधरा हजार. काही काही तुला काही व्यसन आहे का काही?
नाही, तसं तर काय.
तसं काय नाही ना. ब तर हा ना, हा जो अरुण आहे, अरुणसारखे भरपूर मुलं आहेत आपल्या गावाला, आपल्या मुंबईला भरपूर आहेत. जर तुम्हाला जर तुम्हाला असं वाटतं ना की हां इथे आता काय होत नाही आहे, इथे व्यसन वगैरे भरपूर आहे, मी व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही, मी छोटे छोटे मुलं बघितले तिकडे व्यसन करताना. जर कोणाला असं वाटत असेल ना, थोडं थोडं काय करा, काळजावरती ना एक दोन किलोचा दगड ठेवा आणि मुलाला सुधारण्यासाठी काय करायचं, बाहेरच्या देशामध्ये पाठवायचं. तिकडे गेलेत ना, तिकडं असं काही चालत नाही आहे, तिकडे फक्त काम घर काम घर बस संपलं. तर तर भावांनो, ह्या व्हिडिओमध्ये भरपूर मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. याला मी घेऊन जातोच आहे दुबईला. जर तुम्ही कोणी तयार असाल, कोणी रेडी असेल, पासपोर्ट वगैरे नसेल तर पासपोर्ट बनवून घ्या, पासपोर्ट तयार करा. पासपोर्टसाठी फक्त अडीच हजार रुपये लागतात, पासपोर्ट काढा. इथे काही उरलं नाही आहे. प्रयत्न करा बाहेरच्या देशामध्ये कामाला जाण्यासाठी, बाहेरच्या देशामध्ये येण्यासाठी. तिकडं जर तुम्ही बघितलं, उत्तर प्रदेश, बिहार, केरला, तमिळनाडूचे पूर्ण गल्फमध्ये सगळे भरलेले आहेत. जास्त करून तमिळ आणि केरला ह्या ह्या ज्या दोन राज्याचे लोक आहेत ना, फुल्ली भरलेले आहेत. तर मला असं वाटतं की आपला मराठी माणूस, आपला महाराष्ट्राचा माणूस दुबईला आला पाहिजे, काम करायला पाहिजे, पैसे चांगले कमायला पाहिजे. भावानं भरपूर या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला माझा व्हिडिओ हातचा जर आवडला असेल तर भावानं व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.
शंभर.